विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये यातील तक्रारदार नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी तक्रार दिलेली आहे की आमच्या नावानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एमर्जन्सी आहे, रमेश शेठ यांनी असे असे पाचशे रुपये हजार रुपये द्यायला सांगितले वगैरे अशा प्रकारचं समोरच्या व्यक्तीला सांगून पैसे उकळवले जात होते आणि त्या बाबतीतची शहानिशा न करता किरकोळ प्रकार आहे, समोरच्याला गरज दिसते आहे आणि शेठचं नाव सांगतोय किंवा नगरसेवकाचं नाव सांगतोय या कारणानं समोरच्या व्यक्तीकडून हजार दोन हजार रुपये दिले जायचे आणि अशा प्रकारची त्यांना सवयी लागली आणि गेल्या सहा महिन्यापासून जवळजवळ हा वेगवेगळ्या नगरसेवकांच्या नावानं अशा प्रकारचे पैसे उकळवण्याचं काम चालू होतं. त्या संदर्भात विष्णुनगरचे सिनियर पी I Shri Pawar आणि डी बीची टीम यांनी तो गुन्हा दाखल केल्यानंतर ताबडतोब आरोपी बेघाजी दबाले आणि संदीप शिंदे दोघंही विष्णू विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत डोंबिवली वेस्टला राहतात, त्यांना अटक केलेली असून एकाला एकाचा शोध चालू आहे, शिंदेला शिंदेचा शोध चालू आहे, दबालेला कारवाई केलेली आहे. या निमित्तानं माझं नागरिकांना आवाहन राहील की अशा प्रकारचं जर कोणी कोणाच्या नावानं पैसे मागत असेल, पैसे उकळत असेल तर ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधावा. अशा प्रकारच्या आमिषांना बळी न पडता कोणालाही विनाकारण दबावात येऊन पैसे देऊ नये हे पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे.